नमस्कार, मी विशाखा गणोरकर India news twenty वनमध्ये आपले स्वागत करते. प्रमोद तायडे यांचा हा विशेष रिपोर्ट. कोलकाता अत्याचार, काटोलमध्ये मोर्चा, न्यायाची मागणी. काटोल कोलकाता येथील प्रशिक्षणार्थी डॉक्टर मोमिता देबनाथ यांच्यावर झालेल्या अत्याचार व हत्येच्या निषेधार्थ देशभर मोर्चे काढले जात असून काटोल येथेही याचा पडसाद उमटला आहे. काटोल तालुका Indian medical association I M एच्या नेतृत्वाखाली उपविभागीय कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. काटोल बसस्थानकापासून सुरू झालेल्या या मोर्चात I M A Katol, chemist association Katol, आरोग्य सेवक सेविका मंच, नर्सिंग महाविद्यालय काटोल, व्यापारी संघटना काटोलसह विविध राजकीय संघटनांच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. मोर्चात काटोल तालुका I am एचे अध्यक्ष डॉक्टर संजय टावरी यांच्या नेतृत्वाखाली केमिस्ट असोसिएशन काटोल नंदकिशोर गेडाम अध्यक्ष, अखिल भारतीय सरपंच संघटना नरखेड, तसेच डॉक्टर भुतडा, डॉक्टर सचिन चिंचे यांच्यासह विविध संघटनेतील सदस्य उपस्थित होते. मोर्चाकर्त्यांनी या घटनेचा तीव्र शब्दांत निषेध करत दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी आणि पीडित कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी सरकारकडे मागणी केली. या संदर्भात उपविभागीय कार्यालयात उपविभागीय अधिकाऱ्यांकडे निवेदन देण्यात आले. धन्यवाद.